त्यांनी आरोग्याचं कारण दिलं आहे, हे त्यांचं म्हणणं एकदम खरं आहे की अंतर्गत काही नाराजी आहे?
माझे त्यांचे केव्हा तरी असे मतभिन्नता होते याच्यामध्ये, कारभारामध्ये, पण त्याचं काही कारण असेल असं नाही मला वाटत. खरं म्हणजे आमचं दुर्दैव आहे, त्यांनी कामसुद्धा चांगलं केलं होतं ना असं नाही. आमचे जे मिलिंद कीर आहेत यांना त्यांनी बोलवायला पाहिजे हेही खरं आहे आणि त्यांना ह्यांनी बोलवायला पाहिजे हेही खरं आहे.
शेट्ये साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले गट तट हा चर्चेचा विषय आहे. सध्या त्यांनी राजीनामा दिलेला आहे, तो मंजूर झाला आहे का? काय स्टेटस आहे? तुम्ही वरिष्ठांशी बोलला आहात का?
नाही, दिलेला आहे. आता राजीनामा स्वीकारायचा ना स्वीकारायचा की फेटाळायचा किंवा आणखी काय करायचं हे श्रेष्ठींचे अधिकार आहे. आता आमचा पक्ष अडचणी झाल्यासारखा झाला जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे.
की सध्या जिल्हाध्यक्षांना तुम्ही भेटायला जाणार आहात, तुम्ही त्यांची मनधरणी करणार आहात?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष कुमार शेट्ये यांची Exclusive मुलाखत दुपारी 1 वाजता फक्त my कोकणवर.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.